नमस्कार मित्रांनो, Kegels Exercise यापूर्वी पण मी पाच सहा व्हिडिओ तयार केलेले आहेत, पण किगल एक्सरसाइजचं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याचा काय उपयोग होतो आणि तो कसा करावा याच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, Kegels Exercise हे चांगलं आपलं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग करण्यासाठी असतं. जर तुमचे पेल्विक मसल जर स्ट्रॉंग असतील, जसं तुमचे हाताचे मसल जर बळकट असतील तर तुम्हाला काही पण उचलायला त्रास होणार नाही, तुम्ही किती पण तुम्ही हेवी उचलू शकणार. त्याचप्रमाणे जर Kegels Exercise करून जर तुमचं पेल्विक फ्लोअरचे जे मसल असतात, जे की आपल्याला इरेक्शनला काम पडतात, जे आपल्याला शीघ्रपतनामध्ये काम पडतात, या मसलला स्ट्रॉंग कसं करायचं आहे आणि या मसलला आपण स्ट्रॉंग कसं करू शकतो तेच आपण Kegels Exercise करून आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. Kegels Exercise मी तुम्हाला सिंपल सांगतो की जसं तुम्ही कुठेही बसलेला आहात, तुम्हाला काय करायचं आहे, गुरुद्वाराला गुरुद्वारे जे मसल असतात गुरुद्वाराचे, त्यांना एक दोन तीन असं बोलून आत ओढायचं आहे, त्याला होल्ड करायचं आहे, अजून रिलॅक्स करायचं आहे गुरुद्वार किंवा ॲनसच्या मसलला. अजून तुम्ही एक दोन तीन बोला, त्याला होल्ड करा आणि अजून रिलॅक्स करा. असं जर तुम्ही ही प्रक्रिया पंधरा ते वीस वेळा दिवसातून तीन वेळा जर केली तर मला वाटतं तुमचे इरेक्शन पण स्ट्रॉंग होणार, तुम्हाला शीघ्रपतनाचा त्रास होणार नाही, तुमची होल्डिंग कॅपॅसिटी चांगली वाढेल आणि तुमचा स्टॅमिना पण चांगला वाढू शकतो. ही घरच्या घरी विना खर्चिक ही जर एक्सरसाइज तुम्ही एक सहा महिने वर्ष जर केली तर मला वाटतं नपुंसकतेसाठी आणि शीघ्रपतनासाठी तुम्हाला कोणत्याही तज्ज्ञाकडे जाण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.